हिंदुत्वाशी प्रतारणा करणार नसल्याचं नामदार योगेश कदम यांनी म्हटलं आहे. हिंदुत्व हा आमचा प्राण असून त्याच्याशी आम्ही कधीच प्रतारणा करणार नाही. सुमारे तीन वर्षांपासून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडून वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करत शिवसेना पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधला होता. त्यामुळे आम्ही सर्वांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उठाव केला. मी लपून छपून नव्हे तर आदित्य ठाकरे यांना स्वतः फोन करून याबद्दल साथ सोडत असल्याची गुवाहाटीला माहिती रिटेक. मी लपून छपून नव्हे तर आदित्य ठाकरे यांना स्वतः फोन करून त्यांची साथ सोडत असल्याचं सांगत गुवाहाटीला गेलो होतो. हिंदुत्वाबरोबरच विकास देखील महत्त्वाचा असून दापोली मतदारसंघ यापुढील काळामध्ये राज्यात अग्रेसर राहील असं मत राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी व्यक्त केलं आहे. गावतळे येथे पंधरगाव पंचक्रोशी ब्राह्मण समाज संघटनेच्या वतीने एकोणपन्नास वर्षानंतर दापोली मतदारसंघाला मंत्रिपद मिळाल्याबद्दल गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांचा जाहीर सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस उपस्थितांजवळ संवाद साधताना नामदार योगेश कदम म्हणाले, मंत्रिपद मिळणं हे खरोखरच भाग्याचं काम आहे. दापोली मतदारसंघात अनेकांनी पंचवीस वर्ष आमदारकी भूषवली, मात्र त्यांच्या नशिबात मंत्रिपद नव्हतं. त्यानंतर बदल झाला पण मतदारसंघाला मंत्रिपद आलं नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र राज्यात सत्ताधारी पक्षांचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले आहे. त्यातील बेचाळीस जणांना मंत्रिपदाचा मान मिळाला आहे. त्यामध्ये आपल्या दापोली मतदारसंघाला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मंत्रिपद मिळाल्याचं त्यांनी यावेळेस नमूद करताना या मंत्रिपदाचा फायदा दापोली मतदारसंघातील धोरणात्मक कामांमधून जनतेला जास्तीत जास्त व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं या ठिकाणी नामदार योगेश कदम यांनी म्हटलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.